प्रश्नाचं उत्तर हे ए येतंय. उत्तर ए करेक्ट आहे. नेक्स्ट, अटल इनोव्हेशन मिशन. आता याच्यात आयोगाला काय हवं आहे हे लय मेजर प्रॉब्लेम येणार आहे.
आवाज कमी करू.
उत्तर हे ए येतंय. अटल इनोव्हेशन मिशन. आता याच्यात आयोगाला काय हवं आहे हे.
येस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. सो आपल्या Super Study Corner YouTube चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सो आज आपण ॲनालिसिस करणार आहोत जी काही आपली M P S C combined बीची एक्झाम होती, प्रिलियम होती, ती आपण सगळे क्वेश्चन बघणार आहोत, कशा प्रकारे आले होते आपले क्वेश्चन. ठीक आहे. सो आपलं फर्स्ट क्वेश्चन तुम्हाला समोर दिसत असेल. क्वेश्चन काय दिलेला आहे तुम्हाला? प्रार्थना समाजाच्या वतीने खालीलपैकी कोणती सामाजिक कामे केली होती? ठीक आहे. सो ह्याच्यामध्ये करेक्ट आन्सर तुम्ही दिलंच असेल. करेक्ट आन्सर काय होतं तर ह्याच्यामध्ये आता फर्स्ट तुम्हाला काय आहे बघा, जोशी यांनी सोशल सर्व्हिस लीग स्थापून मंजुराची मजुरांची स्थिती सुधारण्याचे प्रयत्न केले. त्यानंतर देशे देशसेवेसाठी चांगले कार्यकर्ते निर्माण करण्याच्या उद्देशाने नामदार गोखले यांनी रा काय आहे तर सर्वस्टस ऑफ इंडिया सोसायटी ही संस्था स्थापन केली. ठीक आहे. सो तुम्हाला ह्याच्यामध्ये चार ऑप्शन एकदम इझी क्वेश्चन होता, ज्यामध्ये तुम्हाला एलिमेंट तुम्ही करू शकत होते या क्वेश्चनमध्ये आणि त्या प्रकारचं क्वेश्चन होतं. ह्याचं तुमचं जे करेक्ट आन्सर आहे, त्यांनी कोणकोणती सामाजिक कामे केली होती, तर ऑप्शन तुमचा थर्ड वन करेक्ट येणार आहे. त्यांनी फर्स्ट, सेकंड, थर्ड हे तीन प्रकारची त्याने काय केली होती, कामे केली होती. सो ऑप्शन फर्स्ट वन तुमचा अगदी करेक्ट आहे, कारण इथे एलिमिनेशन मेथड होती, एलिमिनेशन मेथड होती आणि त्याच्यामध्ये तुमचा अगदी इझी क्वेश्चन होता हा. ठीक आहे. सेकंड क्वेश्चन जर पाहिलं तर ब्रिटिशांनी मुझफ्फरपूर बॉम्ब खटल्यासंबंधातील लेखनाबाबत डॅश यांच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला होता. ठीक आहे. अतिशय इझी क्वेश्चन. ह्याच्यामध्ये कोणी हा खटला केला होता दाखल खटला, तर ऑप्शन नंबर लोकमान्य टिळक आहे, अच्युतराव कोल कोलटकर आहे, त्यानंतर शिवरामपंत परांजपे आहे आणि पृथ्वीगीर हरिगीर आहे. सो ह्याच्यामध्ये तुमचं करेक्ट आन्सर आलेलं आहे ऑप्शन नंबर फर्स्ट वन. ठीक आहे. सो लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळकांनी क्रांतिकारांचा काय केलं होता, समर्थन केला होता. ठीक आहे. सो तुम्हाला इथे करेक्ट आन्सर मिळत आहे. ठीक आहे. त्यांनी हा खटला दाखल केला होता Lokmanya Tilak, option number first one. तुम्ही नक्की याचं करेक्ट आन्सर दिला असेल. ठीक आहे. त्यानंतर थर्ड आहे, अठराशे सत्याऐंशी मध्ये मद्रास येथे झालेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन कोणाच्या अध्यक्षतेखाली झालं होतं? अशा तीन अध्यक्ष मेंबर होते. सो पहिलं जे अध्यक्ष होते, पहिले जे अधिवेशनाचे अध्यक्ष होते ते कोण होते बरं? कोणाला काही माहिती आहे का? तर तुम्हाला इथे अठराशे सत्याऐंशी मधलं विचारलंय, तर ह्याच्यामध्ये करेक्ट आन्सर काय येणार आहे? याच्यामधलं करेक्ट आन्सर काय येणार आहे? तर तुमचं करेक्ट आन्सर येणार आहे बदरुद्दीन तय्यबजी. ठीक आहे, हे तुमचं करेक्ट आन्सर येणार आहे. ओके, आणि आपलं जे फर्स्ट वालं जे पहिलं अध्यक्ष होतं ते कोण होतं? रामचंद्र बॅनर्जी. हे कोण होते? पहिले अध्यक्ष होते, जे कोणत्या समाजाचे होते? तर ख्रिश्चन समाजाचे होते. सेकंड अध्यक्ष जे होते ते दादाभाई नौरोजी होते आणि हे कोणत्या समाजाचे होते? पारसी समाजाचे. ठीक आहे, आणि थर्ड वन जे होते ते बदरुद्दीन तय्यबजी हे होते. ठीक आहे, सो आपलं करेक्ट आन्सर आलेलं आहे अठराशे सत्याऐंशीचे ऑप्शन नंबर थर्ड वन. ठीक आहे, सर्वांना क्लिअर झालं असेल. ओके, क्वेश्चन तर अगदी इझी होते. ओके, सो तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगायचंय की तुम्हाला हे क्वेश्चन अगदी तुम्ही अशाच पद्धतीने सॉल्व्ह केलेत का, अशाच पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह केलं होतं का? तर बघा, आपलं हे Super Study Corner YouTube चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करायचे अशा प्रकारचे रोजचे अपडेट पाहण्यासाठी. ठीक आहे, चला तर पुढचं आपण काय पाहणार आहोत बघा. आता अचूक जोड्या, तुम्हाला ह्याच्यामध्ये काय अचूक जोडी ओळखायला सांगितले बरोबरची. ठीक आहे, मग इथे काय आहे, भारतीय सुशासनाचा कायदा अठराशे अठ्ठावन्नचा काय येणार आहे? तर तो कायदा काय, तर केंद्रात द्विदल शासन पद्धती. ठीक आहे, ते येणार आहे. भारतीय परिषद कायदा एकोणीसशे एकोणीस याचा आन्सर काय येणार आहे? इथे तुम्ही बघणार तर ऑप्शन नंबर तुमचा थर्ड वन येणार आहे. बघा, भारतीय परिषद एकोणीसशे एकोणीसचा इथे तुमचा येणार आहे मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ. त्यानंतर भारत सरकारचा कायदा एकोणीसशे एकोणीस, त्याचा आन्सर काय नाही, भारताचे पदाची निर्मिती. ठीक आहे, भारत सरकारचा कायदा एकोणीसशे पस्तीस याचं काय येणार आहे, तर केंद्रात द्विदल शासन पद्धती. सो हे तुमचं करेक्ट आन्सर आलेलं आहे ऑप्शन नंबर थर्ड वन. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने दिला असेल. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघूयात. ओके ओके नेक्स्ट. सोनल, माझी स्क्रीन दिसत नाही ग काहीच, हे बघ.
एकोणचाळीस पंधरा दशलक्ष टन होतं, बरोबर आहे.
हम्म
क्वेश्चन पेपर समोर बोलू नाही बोलायचं ना, असं बोलायचं किती दिसत नाही. कसं दिसेल टिंकल? तुला तर दिसतोय का प्रश्न इथून?
मला दिसतंय दिसतंय.
मला तर दिसतो का? तुला एवढं तू जाऊन दिसल, मी लांब उभी आहे, मला तर दिसल का?
हा कोमल, काय करू? क्वेश्चन तर दिसतंय पूर्ण.
थांब एक मिनिट, हे स्टॉप कर जरा, स्टॉप कर.
दिसतोय?
घे आता, पटापट घे, उत्तर वाचून दाखव उत्तर.
ठीक आहे, चला त्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन कडे बघणार आहोत. नेक्स्ट क्वेश्चन तुमचा आहे, इथे दिलेला आहे, काय दिलेलं आहे? जोड्या लावा. ठीक आहे, सो इथे जोड्या लावा, तुम्हाला काय दिलेलं आहे बरं? मोपल्याचे बंड. मोपल्याचे बंड हे काय येणार आहे? तर मोपल्याचे बंड हे केरळमध्ये आहे. ठीक आहे, मोपल्याचे बंड हे काय तर केरळमध्ये येणार. त्यानंतर नेक्स्ट आहे कोल्हांचा उठाव. कोल्हांचा उठाव काय येणार आहे? तर बिहार. त्यानंतर संताळांचा उठाव हे कशामध्ये येणार आहे? तर ह्याचा समावेश बंगालमध्ये येतं. आणि भिल्लांचा उठाव ह्याचा समावेश येतो खानदेश. ठीक आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये. सो तुमचं इथे करेक्ट आन्सर काय येणार आहे? Option first. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने आन्सर दिला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे. ओके, तुम्हाला क्वेश्चन पेपर तुम्हाला इझी वाटली, तुम्हाला हार्ड वाटली की मॉडरेट वाटली, म्हणजे मीडियम लेवल होती, तर हे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर क्वेश्चन सगळ्यांना क्लिअर दिसतंय का? येस गाईज, ओके, थोडा झूम करते म्हणजे तुम्हाला समजण्यात येईल. ओके, ठीक आहे, बघा आता हा क्वेश्चन काय होतं, काय होतं क्वेश्चन? जोड्या लावा. मुकुंदराव पाटील. ठीक आहे, मुकुंदराव पाटील दीनमित्र येणार. त्यानंतर कोठारी हे कशामध्ये येणार आहे? तर हे जागरूक. त्यानंतर भगवंत पाळेकर, भगवंत पाळेकर काय येणार आहे? जागृती. आणि श्रोपतराव शिंदे हे येणार आहे विजयी मराठा. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही पण आन्सर दिला असेल. ठीक आहे, नेक्स्ट बघा आता नेक्स्ट क्वेश्चन तुमचं इथे समोर सर्वांनी बघायचं आहे. ठीक आहे, ओके, ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा काय दिलंय. खालीलपैकी कोणत्या नेत्यांनी आयटक या कामगार संघटनेचे अध्यक्षपद भूम भूमविले हो नाही? ठीक आहे, सो इथे काय येणार आहे? सर्वांनी आन्सर द्या बरं. तुम्ही इथे काय टिकमार्क केलं? तर B T Ranadive, Sarojini Naidu, C R Das आणि जवाहरलाल नेहरू. याच्यामध्ये कोणता आन्सर तुम्ही अगदी करेक्ट दिलेला आहे? Anyone can explain me? तुम्ही सुद्धा अशा प्रकारे क्वेश्चन बघितला असेल आणि त्याचा आन्सर तुम्ही काय दिलं होतं? येस, काय दिलं होतं बरं? येस, तर त्याचं करेक्ट आन्सर तुमचं काय आहे? तर बी टी रणदिवे हे काय होते? तर हे आयटक या कामगार संघटनेचे अध्यक्षपद भूमिले त्यांनी नाही. कोणी? तर option number first B T Ranadive. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे नेक्स्ट क्वेश्चन. डॅश या मुंबई पोलीस कमिशन कमिशनर कमिशनरने ब्रिटिश राजवटीविरुद्ध कारवाया करणाऱ्यांना फाशी देण्यासाठी वधस्तंभ उभारला. ठीक आहे, सो इथे काय येणार आहे? Sir Andrew Fraser, John Notter, त्यानंतर रिचर्ड मायन आणि चार्ल्स फोर्जेट. सो ह्याच्यामध्ये कोणतं करेक्ट आन्सर तुम्ही दिलं होतं? येस, काय येणार आहे? डॅश या मुंबई पोलीस कमिशनरने. तर खूप हा पण सुद्धा इझी क्वेश्चन होता. तर ह्याचं करेक्ट आन्सर होतं चार्ल्स फोर्जेट. हे खूप फेमस पर्सन होते. काय होते ह्यांचं? चार्ल्स फोर्जेट ह्यांचं खूप फेमस नाव होतं आणि त्यांनी काय केलं होतं? तर त्यांनी हे वधस्तंभ उभारले होते, चार्ल्स फोर्जेट. ठीक आहे, सो तुम्ही सुद्धा हेच करेक्ट आन्सर दिलं असेल तर कमेंट करून मला नक्की सांगायचं आहे. सोनल, ते क्वेश्चन आले. त्यानंतर आपण बघितलं काय आहे, पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रमाचे खालीलपैकी कोणते उद्देश आहेत? आता ह्यांचा उद्देश कोणता आहे हे तुम्ही मला सांगायचं आहे. तर आपलं करेक्ट आन्सर येणार आहे ऑप्शन बघा इथे तुम्हाला दिलेला आहे पर्याय, तर इथे तुमचं ए आणि बी येणार आहे. त्यांनी हे उद्देश त्यांचे आहेत कोणकोणते? तर भूमी उपयोजन आणि उत्पादनात पर्याप्त पर्याप्त वाढ करणे आणि बी वाला वाहत्या पाण्याला नियंत्रित करून भूमीचे क्षरण थांबवले. हे तुमचे दोन उद्देश होते. कोणाचे उद्देश होते? तर पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रमाचे. ठीक आहे, सो हे तुमचं करेक्ट आन्सर आले. नेक्स्ट बघा, आता नेक्स्ट आपण पाहिलं, झूम करते बघा, नेक्स्ट काय तुमचा आन्सर?
नेक्स्ट क्वेश्चन तुमचा आहे, खालील विधानांचा विचार करा. आता खालील विधानांचा विचार करा, तुम्हाला चार ऑप्शन दिलेले आहेत, ए बी सी डी. ठीक आहे, पहिलं तुमचं काय आहे ऑप्शन, रा रायरेश्वर पासून सिंगणापूर पर्यंत पसरलेल्या रांगेला शंभू महादेव डोंगर रांग असे म्हणतात. ठीक आहे, आता रायरेश्वर पासून सिंगणापूर पर्यंत पसरलेल्या रांगेला काय म्हणतात, तर येस, शंभू महादेव डोंगरांग असेच म्हणतात. सो पहिलं तुमचं विधान करेक्ट आलंय. सेकंड ऑप्शन काय आहे, सातपुडा पर्वत रांगेमुळे नर्मदा व तापी नदीचे खोरे अलग झालेले आहे, हे सुद्धा तुमचं करेक्ट आहे. हरिश्चंद्र बा बाळाघाट डोंगर रांगेमुळे गोदावरी व भीमा नदीचे खोरे अलग झालेले आहे. त्यानंतर फोर्थ आहे, गोदावरी व तापी नदीच्या खोऱ्यांना वेगळी करणारी सातमाळा अजिंठा डोंगररांग आहे. तर बघायला गेलो तर हे चारही विधान तुम्हाला अगदी करेक्ट दिलेलं होतं. ठीक आहे, सो तुम्ही नक्की ह्याचं करेक्ट आन्सर दिला असेल तर चॅटबॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगायचं आहे मला. ठीक आहे, सो इथे करेक्ट तुमचं सर्व विधान बरोबर आहेत. ठीक आहे, नेक्स्ट, आता नेक्स्ट आपण पाहणार आहोत. चलो
मागे पुढे झालेला आहे, बाकी स्टेटमेंट बरोबर आहे. त्यामुळे ए जे आहे ते विधान
नेक्स्ट बघूयात.
पर्याय क्रमांक एक, पर्याय
बघा,
पुढे
ठीक आहे, नेक्स्ट काय आहे तुमचं, तर खालील विधाने पहा. इथे तुम्हाला काय दिलंय, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे डाळिंब तंत्रज्ञान संशोधन केंद्र सरकार लाखमापूर लखमापूर येथे आहे. ठीक आहे, सो तुम्हाला असं दिलेलं आहे. इथे काय येणार आहे, इथे तुम्हाला सांगितलंय विधान पहा. ठीक आहे, बघा मी इथे झूम केलेला आहे, क्वेश्चन सर्वांना क्लिअर दिसतंय का? ठीक आहे, सो इथे तुमचं करेक्ट आन्सर काय येणार आहे, इथे करेक्ट आन्सर तुमचं काय येणार आहे हे सांगायचं आहे. ठीक आहे, फोर्टीन वा क्वेश्चन. सो इथे तुमचं विधान काय येणार आहे, विधान इथे ए बी अँड सी तुमचं करेक्ट येणार आहे. मग ए बी सी तुम्हाला कुठे दिसतंय, तर ए बी आणि सी हे तुम्हाला दिसतंय विधान फोर मध्ये. सो करेक्ट आन्सर तुमचा येणार आहे फोर्थ वन, म्हणजे तुमचं महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे डाळिंब तंत्रज्ञान संशोधन केंद्र लखमापूर येथे आहे, हे तुमचं करेक्ट विधान आहे. त्यानंतर बी वाला तुमचं करेक्ट आहे, फुले यशोदा गव्हाचे वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठाने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये विकसित केले. आणि महाराष्ट्र कृषी विद्यापीठाचे कार्यालय कुठे आहे, हे तर खूप इझी क्वेश्चन आहे, जे मुंबईमध्ये आहे. सो हे तुमचे तिन्ही विधान करेक्ट आहेत. ठीक आहे, सो नेक्स्ट आपण आता क्वेश्चन पाहूयात. बघा नेक्स्ट क्वेश्चन काय आहे,
धोरणाची मार्गदर्शक
बघा काय दिलंय, खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? सो ह्याच्यामध्ये तुम्हाला विधाने बरोबर सांगायचे आहेत. वैतरणा आणि तानसा उल्हास नदीच्या उपनद्या आहेत. सेकंड, खानापूर पठाराच्या दक्षिणेला कृष्णा नदीचे खोरे आहेत आणि मन्याड नदी खोरे खो-, गोदावरी नदी खोऱ्यात आहेत. सो तुमचा करेक्ट आन्सर येणार आहे ए बी सी. काय करेक्ट येणार आहे? A B C, option number third one. ठीक आहे, हा तुमचा करेक्ट आन्सर येणार आहे. ओके ओके विधान बी आणि सी हे तुमचं ह्याच्यामध्ये करेक्ट येणार आहे, कारण ए वाला तुमचा चुकीचा आहे. व-, वैतरणा आणि तानसा उल्हास नदीच्या उपनद्या नाहीयेत. ठीक आहे, तिथे आहे दिलेला आहे. सो करेक्ट काय येणार आहे तुमचा ऑप्शन बी आणि तुमचं ऑप्शन येणार आहे सी. ठीक आहे, म्हणजे second one. Okay, A B. Next काय आहे नेक्स्ट बघूयात. तर बघा हा क्वेश्चन सर्वांना समज दिसतोय. संचालन संचालनालय खनिज विभाग नागपूर यांच्या दोन हजार चौदाच्या आकडेवारी प्रमाणे महाराष्ट्रात लोह खनिजाचे साठे कोणत्या जिल्ह्यात अधिक आहेत? तर दिलंय भंडारा, सिंधुदुर्ग, गडचिरोली आणि चंद्रपूर. तर तुमचा करेक्ट आन्सर इथे येणार आहे गडचिरोली. तुम्ही सुद्धा हेच आन्सर दिला असेल तर नक्की चॅनलला सेशनला लाईक करायचं आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करायचे रोज असेच अपडेट पाहण्यासाठी. ठीक आहे, आणि तुम्हाला को-, अ, ही जी एक्झाम आहे सो तुम्हाला हे क्वेश्चन आहे ते अगदी तुम्हाला इझी वाटले, मॉडरेट वाटले की हार्ड वाटले हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचे. ठीक आहे, ओके. त्यानंतर नेक्स्ट आपण पाहणार आहोत. नेक्स्ट काय आहे बघा, नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला इथे दिसतंय, खालीलपैकी कोणती भारतीय रिझर्व्ह बँकेच्या मौद्रिक मौद्रिक धोरणाचे संस्थापक साधने आहेत? ठीक आहे, सो इथे काय येणार आहे, कोणती साधने आहेत ती? तर ऑप्शन तुमचं इथे काय येतंय, ऑप्शन इथे तुमचं काय येणार, फक्त बी आणि डी येणार आहे. म्हणजेच कुठे दिसतंय बी डी, फक्त बी आणि डी. ओके, तुम्ही सुद्धा हेच आन्सर दिला असेल. पुढे पुढे आपण आता जाऊयात, खूप क्वेश्चन आहेत, ठीक आहे, जे आपण अनालिसिस करणार आहोत. नेक्स्ट तुमचं आहे पुढील विधाने विचारात घ्या. ठीक आहे, आता तुम्हाला इथे दिलंय ए आणि बी दिलंय. ठीक आहे, मी झूम करते एक मिनिट. ठीक आहे, ओके, ए काय दिलेला आहे तर Atal innovation mission A I M हा केंद्र शासनाचा पुढाकार आहे आणि बी आहे ए I am ही नवनिर्माण आणि उद्योजकता परिसंस्था उभारण्यास कारणीभूत आहे. सो ह्याच्यामध्ये तुमचा करेक्ट आन्सर काय आलेला आहे, ऑप्शन ट्वेंटी थ्रीचं ट्वेंटी थ्रीचं करेक्ट काय आहे तर बी बरोबर आहे. मग बी बरोबर कुठे येतंय तुमचं, बी वाला सेंटेन्स जो आहे तो बरोबर आहे. ठीक आहे, असं तुम्हाला दिलंय, कारण विधाने जर विचारात घेतली तर ह्याच्यामध्ये करेक्ट आन्सर तुमचा येणार आहे बी. ठीक आहे, option second. Okay, next बघा, आता नेक्स्ट जर बघितलं तुम्ही, ठीक आहे, ओके, केंद्र शासन मान्यता प्राप्त स्टार्टअप मध्ये अखिल भारतीय स्तरावर मार्च दोन हजार चोवीस पर्यंत महाराष्ट्र राज्याचा हिस्सा टिंबटिंब आहे, डॅश आहे. किती टक्के आहे बरं सांगा? महाराष्ट्र राज्याचा हिस्सा किती टक्के आहे? ट्वेंटी फाय वाला क्वेश्चन, किती टक्के आहे? तर ऑप्शन तुमचं येणार आहे एकोणीस टक्के, नाईन्टीन पर्सेंट. ठीक आहे, हे तुमचं काय येणार आहे करेक्ट आन्सर. तुम्ही सुद्धा हेच आन्सर दिला असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट बघूयात आपण आता. ओके, नेक्स्ट काय आहे बघा, चलो नेक्स्ट बघूयात.
इथं प्रश्न पण वाचत नाही डायरेक्ट. आता पंचमीच होईल, चौऱ्याऐंशीचा दोन अशीच वाचते.
ठीक आहे, ठीक आहे, आपण आता पटापट घेऊयात ह्याच्यामध्ये काय काय आन्सर येणार आहे. खालीलपैकी कोणतेही लेखन पालनाची तत्वत्य आहे. ठीक आहे, सो इथे काय आहे, तत्वे कोण कोणती आहे? तर सी आणि डी, आर्थिक घटक तत्व आणि मौद्रिक एकक तत्व. ठीक आहे, त्यानंतर आपण डायरेक्ट असंच ऑब्जेक्टिव्ह आता मी सांगते तुम्हाला पटापट. ठीक आहे, याचा आन्सर काय दिलं तुम्ही? थर्टी थ्रीचा आन्सर काय दिलं? तर थर्टी थ्रीचा आन्सर आणि थर्टी फोरचं, थर्टी थ्रीचं काय आहे आन्सर? येस, भारताच्या सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर डॉक्टर अरविंद. ठीक आहे, फर्स्ट आलं. नेक्स्ट, सोनल झालं का? सोनल लिहिलं का? ठीक आहे, त्यानंतर आपण पुढे जाऊयात, पुढे काय आहे बघूयात. ठीक आहे, एक मिनिट. ओके, त्यानंतर पुढे बघूयात आपण काय आहे थर्टी फायचा आन्सर. थर्टी फायचा आन्सर तुम्ही काय दिलेला आहे बरं? येस, एक मिनिट. ठीक आहे, चला. ओके,
किती चालेल?
बघा, दोन हजार तीस सालापर्यंत पूर्ण होणे अपेक्षित असलेले जगातील सर्वात मोठे जलविद्युत धरण चीन कोठे बांधत आहे? ठीक आहे, सो आपण बघूया तिथे फोर्टी नाईनचा आन्सर काय आलेला आहे, तर यारलुंग झांगबो ही नदी तिबेट. ठीक आहे, हे तुमचं करेक्ट आन्सर आहे. फिफ्टीन वाला आन्सर आहे, खालीलपैकी योग्य कथन ओळखा. ठीक आहे, सो फिफ्टीन वाला ऑप्शन फर्स्ट तुमचा करेक्ट आलेला आहे, फक्त ए येणार. एकोणीसशे पन्नास मध्ये भारतीय संविधानात भारतीय संघ राज्यातील प्रदेशांचे चार स्तरीय वर्गीकरण होते. सो फिफ्टी वन वाला तुम्ही आन्सर काय दिलेला आहे, तर ऑप्शन तुमचा सेकंड करेक्ट येणार आहे, सी आणि डी. तुम्ही सुद्धा हेच दिलं असेल तर कमेंट करून नक्की सांगायचं आहे. चलो, पटापट.
किती चालेल टिंकल बोल.
त्यानंतर फिफ्टी टू फिफ्टी टू काय? उपराष्ट्रपतींच्या पात्रतेबाबत अयोग्य कथन ओळखा. ठीक आहे. सो इथे काय येणार आहे? फिफ्टी टू वाला आन्सर ऑप्शन फर्स्ट, भारताचा नागरिक असावा. ऑप्शन फर्स्ट तुमचं करेक्ट आलेलं आहे. बघूयात फिफ्टी फाय, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? सो इथे करेक्ट आन्सर तुमचं काय येणार आहे? फिफ्टी फाय वाला ऑप्शन फोर, ए, बी आणि सी तुमचं करेक्ट आन्सर येणार आहे. त्यानंतर खालील जोड्या जुळवा. फिफ्टी सिक्स वालं फिफ्टी सिक्स वालं तुम्ही आन्सर काय दिलेलं आहे? तर इथे तुमची पर्याय दिलेले आहेत आणि पर्याय तुमचं काय येणार आहे? येस, फिफ्टी वन वाला पर्याय तुमचं काय येणार आहे? सो फिफ्टी वन वाला सेकंड येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर हा, उपराष्ट्रपतींच्या पात्रतेसोबत अयोग्य कथन ओळखा. सो फिफ्टी टू वाला आन्सर काय येणार आहे? फिफ्टी टू चं ऑप्शन फर्स्ट तुमचं करेक्ट येणार आहे, बी आणि सी. ठीक आहे. त्यानंतर भारतीय संविधानाच्या कलम आठ मध्ये खालीलपैकी कशाचा उल्लेख आहे? हा तुमचा फिफ्टी थ्रीचा क्वेश्चन आहे आणि फिफ्टी थ्रीचं आन्सर काय आलेलं आहे? फिफ्टी थ्री बघितलं तर फिफ्टी थ्रीचं ऑप्शन काय येत आहे? Third one. काय येणार आहे? Third one. Okay, option तुमचा थर्ड वन करेक्ट येणार आहे. नेक्स्ट बघा. ठीक आहे. सोनल, आवाज कमी कर, जातो सगळा. राहू दे, बस झाला. मी एवढंच कर, पंधरा मिनिटाचाच घ्यायला सांगितलं.
तेवढं लवकर.
त्यानंतर आपण पुढे बघितलं तर फिफ्टी नाईन, भारतीय संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या कलमात आणि भागात मूलभूत कर्तव्य समाविष्ट आहेत? सो कोणत्या कलमात मूलभूत कर्तव्य समाविष्ट आहेत? तर फिफ्टी नाईन तुमचं करेक्ट येणार आहे. काय? तर कलम, एक मिनिट बघा, फिफ्टी नाईनचं तुमचं करेक्ट आन्सर फर्स्ट येणार आहे. कलम फिफ्टी वन ए आणि काय येणार आहे? तर ऑप्शन तुमचा फर्स्ट वन करेक्ट येणार आहे. त्यानंतर सिक्स्टी, खालीलपैकी कलम तीनशे एकोणपन्नास मध्ये काय नमूद करण्यात आले आहे? सो काय नमूद करण्यात आले आहे? तर तुमचं करेक्ट आन्सर येणार आहे भाषेशी संबंधित कायदे लागू करण्यासाठी विशेष प्रक्रिया, हा तुमचं करेक्ट आन्सर येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर सिक्स्टी वन बघूयात आपण. खालीलपैकी कोणती कथने भारतीय संविधानाच्या अनुच्छेद वीस शी संबंधित आहे? तर सिक्स्टी वन वाला आन्सर तुमचा येणार आहे सेकंड, एकाच अपराधाबद्दल एकापेक्षा अधिक वेळा कोणत्याही व्यक्तीवर खटला चा चालवला जाणार नाही आणि तिला शिक्षा दिली जाणार नाही, हा तुमचा करेक्ट ऑप्शन येतोय. नेक्स्ट बघा, सिक्स्टी टूचा पंतप्रधानांच्या भूमिकेबाबत योग्य कथने ओळखा. सो इथे तुम्हाला पर्याय दिलेला आहे आणि सिक्स्टी टूचं तुमचं करेक्ट आन्सर येणार आहे फर्स्ट, ए आणि बी तुमचं करेक्ट आन्सर येणार आहे. सिक्स्टी थ्री, खालीलपैकी कोणते विधान कलम एकशे अडुसष्ट मध्ये समाविष्ट नाही? सो कोणते कलम आहे जे एकशे अडुसष्ट मध्ये समाविष्ट नाही? तर ऑप्शन तुमचं येणार आहे सेकंड. ऑप्शन काय येणार आहे? सेकंड, डी. प्रत्येक राज्याच्या विधानसभेत राज्यातील प्रादेशिक मतदारसंघामधून थेट निवडणुकीद्वारे निवडलेले पाचशे पेक्षा जास्त आणि सातशे पेक्षा कमी असलेले सदस्य असतील. ठीक आहे, असं दिलेलं आहे. नेक्स्ट सिक्स्टी फोर वाला जोड्या जुळवा. आता सिक्स्टी फोरचा आन्सर काय येणार आहे? तर ऑप्शन फोर्थ, राज्य धोरणाची निर्देशक तत्वे कुठे? तर राज्य धोरणाची जी निर्देशक तत्वे आहेत ते कोणती आहेत? तर इथे दिलेलं आहे तुम्हाला काय येणार? आयर्लंड. ठीक आहे. त्यानंतर मूलभूत हक्क, मूलभूत हक्क काय येणार आहे? तर युएसए, युएसए कडून मूलभूत हक्क मिळाली होती. त्यानंतर संघ राज्य संबंधांमध्ये समवर्ती यादी काय येणार? ऑस्ट्रेलिया. आणि भारत हा मोठ्या राज्यांचा संघ म्हणून संघ राज्यांचे अधिकार हे येणार आहे कॅनडा. ठीक आहे. सो हे तुमचं करेक्ट आन्सर आलेलं आहे. त्यानंतर पुढे पाहूयात, खालील विधाने बरोबर की चूक ते सांगा. सिक्स्टी सिक्स, सिक्स्टी सिक्सचा आन्सर तुम्ही काय दिलेला आहे? सिक्स्टी सिक्सचा आन्सर तुम्ही काय दिलेला आहे? तर ऑप्शन येणार आहे फर्स्ट, फर्स्ट येणार आहे. ठीक आहे, म्हणजे ए बरोबर येणार, बी बरोबर, सी चूक आणि डी चूक. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट सिक्स्टी एट, जोड्या जुळवा. ठीक आहे, अल्फा कण, चलो जोड्या जुळवा. सिक्स्टी एटचा तुम्ही आन्सर काय दिलेला आहे? Sixty eight. So sixty एटचा answer येणार आहे फोर्थ वन. सिक्स्टी एटचा आन्सर येणार आहे फोर्थ वन. अल्फा कण, अल्फा कण हे कशामध्ये येणार? तर बघा H two H E helium अणू हे कशामध्ये? अल्फा कण मध्ये. बीटा कण, बीटा कण कशामध्ये येणार? बीटा कण कशामध्ये येणार? तर इथे दिलेला आहे इलेक्ट्रॉन्स, किरणोत्सरणचे एकक क्युरी, गॅमा किरण हे येणार उच्च ऊर्जेचे फोटॉन. ठीक आहे. कार्बनच्या सर्वाधिक मुबलक कार्बनच्या सर्वाधिक मुबलक समस्थानिकेची अणुवस्तुमान संख्या किती आहे? ठीक आहे. सो इथे तुम्हाला सिक्स्टी नाईनचा आन्सर तुम्ही काय दिला आहे? तर सिक्स्टी नाईनचा आन्सर येणार आहे किती आहे? तर बारा संख्या आहेत. हे तुमचं करेक्ट आन्सर येणार आहे. ॲल्युमिनियमचे प्रमुख खनिजे कोणते? अतिशय इझी क्वेश्चन. ॲल्युमिनियमचे जे ॲल्युमिनियम आहे त्याचे प्रमुख खनिज कोणते आहे? तर बॉक्साईड येणार आहे. सो तुम्ही सुद्धा हेच आन्सर दिला असावं. नेक्स्ट चलो आपण आता पुढे बघूयात. ठीक आहे, सेव्हन्टी नाईन बघूयात. जागतिक मधुमेह दिन डॅश या दिवशी साजरा केला जातो. आता जागतिक मधुमेह दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन येणार आहे फोर, चौदा नोव्हेंबरला जागतिक मधुमेह दिन साजरा केला जातो. डॅश या जीवनसत्वामुळे रक्त सा-, साकळल्यास गोठण्यास मदत होते. कशामुळे? कशामुळे रक्त गोठण्यास मदत होते? ऐंशी वाला आन्सर काय येणार आहे? तर ई, ई ह्या जीवनसत्वामुळे काय तर रक्त गोठण्यास मदत होते. त्यानंतर सहा सलग समसंख्यांची A B C D E F बेरीज वन फिफ्टी आहे, तर त्या पुढील तीन सलग समसंख्यांची बेरीज किती असेल? तर एटी वन वाला आन्सर काय येणार आहे? एटी वन वाला आन्सर येणार आहे वन झिरो टू. ठीक आहे, चलो ठीक आहे, सो आपण इथेच थांबतोय. ठीक आहे, आपण आतापर्यंत जेवढे काही पाहिलं क्वेश्चन तशाच प्रकारे तुम्ही आन्सर दिले असावं. ठीक आहे, आणि पुढच्या एक्झामसाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक. पण आता तुम्हाला सगळं जे काही मी क्वेश्चन घेतले ते अगदी इझी, मॉडरेट, हाय लेवल, ज्याची ज्याची वेगवेगळी हे असेल, कारण ज्यांनी त्यांनी आपापल्यानुसार स्टडी केली असेल आणि त्या अकॉर्डिंग त्यांना एक्झाम गेली असेल. ठीक आहे, सो तुम्हाला कशा पद्धतीने एक्झाम गेली, इझी लेवल होती, मॉडरेट लेवल होती की हाय लेवल होती. आणि त्यानंतर मी जे हे क्वेश्चन घेतले, जे मी एलिमिनेट केले, जे मी म्हणजे तुम्हाला इथे अनालिसिस केले आहेत क्वेश्चन की तुम्ही ह्याचं हा आन्सर केला आहे तर तेच तुम्ही आन्सर केलं असेल तर गुड. आणि समजा तुम्ही चुकीचं त्याच्यामध्ये काही क्वेश्चन तुमचे चुकीचे आले असतील तर ठीक आहे, बट जे काही मी तुम्हाला आता अनालिसिस करून दाखवलो ते तुम्ही अगदी करेक्ट केलं असेल, तशाच पद्धतीने क्वेश्चन सॉल्व्ह केले असतील. ठीक आहे, सो पुढच्या एक्झामसाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक. आणि असेच रोजचे अपडेट पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या Super Study Corner YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सगळे अपडेट ह्याच्यामध्ये मिळत जाणार आहेत. आणि आपली बॅच सुद्धा आहे, तुम्ही बॅच सुद्धा जॉईन करू शकता. त्यासाठी तुम्हाला आपलं Super Study Corner हे यूट्यूब हे ॲप्लिकेशन आहे, super study corner dot com हे ॲप्लिकेशन आहे, ते तुम्हाला नक्की डाउनलोड करायचं आहे प्ले स्टोअरवरून आणि जॉईन व्हायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला अनेक बॅच दिसतील. ठीक आहे, आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करायला विसरू नका, कारण तुम्हाला हर एक लेक्चरची लिंक येत राहणार आहे, अनेक अपडेट्स येत राहणार आहे, तर तुम्हाला ॲक्टिव्ह राहायचं आहे. ठीक आहे, so thank you so much.